हो हो, बघा किती मच्छी आहे बघा.
kolambi, kolambi.
kolambi बघा आलाय मस्त पैकी.
अरे पुरा एकदम सगळं टाकलं.
माल.
हे पण आहे, फ्रेश आहे एकदम मस्त.
फ्रेश माल. ह्याच्यामध्ये आपल्याला एक दोन लॉबस्टर पण दिसले आहेत.
हा, आणि kolambi मस्त जाड पण आहे ना?
हा, जाडी आहे, चालू पण दिसते.
चालू पण दिसते.
सैती आहे ना, ती पण आहे याच्यामध्ये.
सैती पण आहे.
आपल्याला सगळं ओतल्यावरती समजेल पहिले, आता एवढं दिसून नाही येणार.
ओतल्यावर तर कळलं.
ओतल्यावर. ओतल्यावर. खांडेकर टाका, खांडेकर टाका इकडे. बघा, kolambi बऱ्यापैकी दिसते.
ए, मस्त मच्छी आलेली आहे. सबमरीनर पण आलेले आहे.
लॉबस्टर.
लॉबस्टर बघा किती मस्त आलाय, मोठा पीस.
लॉबस्टर.
नमस्कार मंडळी, मी किरण धामणे स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, आज पुन्हा एकदा मासेमारीसाठी, kolambi मासेमारीसाठी आलेलो आहे समुद्रामध्ये. आणि आज आम्ही दोन डोल टाकणार समुद्रामध्ये आणि प्रत्येक डोलीला किती मच्छी येणार आहे ती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि दोन्ही डोलीमध्ये किती मच्छी आहे ते दाखवणार आहे आपल्याला. व्हिडिओवरती बनून राहा, व्हिडिओ चांगला होणार आहे. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आणि चला, आपण आता डोल उठवण्याची वेळ झालेली आहे. आपण बघूया डोल कशा पद्धतीने उठवली जाते आणि मच्छी कशा पद्धतीने. हे बघा मंडळी, डोल ओढायला सुरुवात झालेली आहे. ॲक्च्युली सकाळी 3:30 वाजता घरातून निघालो आम्ही आणि काळोख होता. डोल टाकली त्यावेळेस काळोख होता, म्हणून आम्हाला दाखवता नाही आले डोल कशी टाकतात ती. आता आपण डोल उठवतोय. दुसरी डोल ज्यावेळेस टाकू आपण त्यावेळेस आपण डोल कशी टाकतात ते देखील बघणार आहोत. हे बघा, हे
त्याला इंच म्हणतात.
हा.
हे इंचातले ड्रम आहे आणि हा लॉक आहे. हा लॉक यांनी टाईट करायचा आपण. हा इंचाचा ड्रम आहे ना, थांबतो. याला क्लच बोलतात. क्लच लावले ना की ड्रम आतमध्ये फिरत राहतात आणि हा दोर आहे ना आतमध्ये येतो. आणि आपल्याला दोर लावायचा असला की हा क्लच काढायचा आणि इकडनं लॉक खोलायचा, मग ऑटोमॅटिक आहे ना दोर निघून जातात.
हे बघा, बघतोय आपण इकडून बघा, रस्सी येते या बाजूने, दोन्ही बाजूने सारखी येते असे रस्सी इथे खेचली जाते बघा. आता थोड्या वेळाने पाट येईल, नंतर मग जाळा पण येईल, नंतर मग शेवटी मच्छी दिसेल आपल्याला किती आलेली आहे डोलीला ते. ठीक आहे. इकडे आता थोड्याच वेळात येईल, इकडे पाट येईल, त्याच्यानंतरला जाळं दिसेल आपल्याला.
श्रीवर्धनच्या समुद्रामध्ये आलोय आपण. इकडे समोर श्रीवर्धन आहे, दूर आहे, दिसत नाही आपल्याला, पण श्रीवर्धनच्या समुद्रामध्ये आपण आलेलो आहोत मासेमारीसाठी. हे बघा पाट आला, या बाजूने पण एकाच वेळ येतो आणि दुसऱ्या बाजूला पण.
तेव्हा तिकडनं पाट आलेला आहे एक, आता इकडनं एक दुसरा पाट येईल.
हा दुसरा पाट येईल आता या बाजूने. हा दुसरा पाट आहे इकडे. डोल बघा कशी दिसते वरती उठताना वरती. बघा हे दोन्ही बाजून बघा, हे दोन रस्ते असतात दोन्ही बाजूने, इकडे दोन रस्ते आहेत, त्या बाजूने दोन रस्ते आहेत. आणि आता ओढायला सुरुवात करणार थोड्या वेळाने डोल ओढायला. दिसते जाळं दिसायला लागलं बघा आपल्याला. काय आता खरी मेहनत आहे, हाताने ओढायला लागतं सगळं. हा जाळ्यामध्ये अडकले सगळे.
तेव्हा पाण्यातले शेवाळी लागली आहे, शेवाळी. वारा जास्त असला ना की पाण्यातली शेवाळी असते ना ती वरती येते.
हा हे बघा कितीतरी आहे ना, जाळ्यामध्ये पूर्ण अडकून राहिले बघा.
हा, हे बघा, भरपूर शेवाळी बघा. हे बघा, पाण्यामधली शेवाळी बघा कशी आहे.
पाण्यात कशी दिसते बघा, तळामधून आलंय ना एकदम.
हा, हे बघा, मांदेली लागली आहे.
आता या बाजूने येईल इकडे सगळं जाळा पाठीमागे इथून आणला जाईल. हा आणि इथे फायनल आपल्याला दिसेल किती मच्छी आहे ह्याच्यामध्ये. तेव्हा तिकडे धुण्याचं काम चाललेलं आहे. खालून जो चिखल येतो डोलीमध्ये, कारण डोल असते ती चिखलाला घासून येते, खालून तळापासून येते, आणि त्याच्यामुळे चिखल धुण्यासाठी असं जाळं वरती काढून थोडंसं धुवावं लागतं. आता फायनली जेव्हा जवळ येईल ना जाळा तेव्हा दिसेल आपल्याला किती मच्छी मिळाली आपल्याला. मच्छी यायला मग सुरुवात झाली. एकदा मच्छी इकडे आली, एकदा डोल काढली का पक्षी पण येतात पाठीमागे दिसतात बघा आपल्याला थोडे थोडे. आता पक्षी गोळा होतील आजूबाजूला. हे बघा आता जाळा जवळ आलाय. हे बघा आता दिसेल थोडं मच्छी किती आहे ती. हे बघा एकदम जवळ आलाय जाळा आता.
झाला वाटतं असं.
हे बघा, आता बांधतायत, आता लगेच 2 मिनिटात वरती येणार सर्व. हे बघा.
तू तर खिसात पण नाही रे. तिथे तिथे
हा बघा, मावरा बघा आला मावरा.
मावरा बघा आता आलाय इकडे.
मावरा आहे. kolambi, kolambi.
kolambi बघा आलाय मस्त पैकी.
अरे पुरा एकदम परत टाकलं.
एकदम डायरेक्ट सोडलाय.
माल.
हे बघ ना, फ्रेश आहे एकदम माल.
फ्रेश माल.
याच्यामध्ये आपल्याला एक दोन लॉबस्टर पण दिसले आहेत.
हा, आणि kolambi मस्त जाड पण आहे ना.
हा, जाडी आहे, चालू पण दिसते.
चालू पण दिसते.
चैती आहे ना, ती पण आहे याच्यामध्ये.
सैती पण आहे.
आपल्याला सगळे ओतल्यावरती समजेल पहिले, आता एवढं दिसून नाही येणार.
ओतल्यावर तर
ओतल्यावर.
हा राखोड आला.
खांडीला टाका, खांडीला टाका इकडे. बघा, kolambi बऱ्यापैकी दिसते.
ए, मस्त मच्छी आलेली आहे. मणेर पण आलेले आहे.
आणि हा बघा लॉबस्टर.
लॉबस्टर बघ, लॉबस्टर बघा किती मस्त आलाय, मोठा पीस.
लॉबस्टर.
कुठे?
हा बघा दुसरा लॉबस्टर.
दुसरा पण आहे मस्त.
दोन दोन लॉबस्टर आले आहेत, अजून दिसतील आपल्याला एक दुसरा.
अजून दिसतील. आणि खेकडा पण आले तिकडे बघा, एक मोठा खेकडा आलाय बघा लाल कलरचा.
हा, हे पहिले आपण ना ही डोल बांधून घेतोय आहे.
म्हणजे दोर बांधून घेतो परत दुसऱ्यांदा टाकण्यासाठी.
हा, तर आपल्या दिवसभरामध्ये दोन डोली मारायची आहेत. ही एक आणि अजून एक आता बांधतोय ना ती दुसरी डोल आपली.
आणि दुसरी डोल. अरे बघा, इकडे साप पण आले बघा.
ही हा ही गाठ असते ना, हे आपण बांधतोय ना, हे मेन असतो.
हा बोल.
हे जर सुटलं ना तर पूर्ण मेहनत आपली पाण्यात जाईल.
हो.
त्यामुळे ही व्यवस्थितरित्या बांधायला लागते याला, कारण सर्व गेम असतो ना या रशीवरती गेम असतो बांधायचा. ही जर रशी सुटली ना तर पूर्ण मावरा आहे ना पूर्ण आपला निघून जाईल, आपल्याला काहीच भेटू शकत नाही.
हो ना, काहीच मिळणार नाही.
नाही ना करू आपली 2-3 तासाची मेहनत आहे ना पूर्ण पाण्यामध्ये जाईल.
हे बांधते नीट बांधायला लागते.
हा, बांधताना त्याला पूर्ण नीट बांधायला लागतो. मग टाईट कर एकदम जरा, टाईट वर
ए तर ऑप्शन बघ त्याला ते.
टाईट टाईट हवी तर काढून आता ठेव.
मोठा
पाठी डोल टाकताना आता दाखवली पाठी, सकाळी दाखवलीच नाही ना.
सकाळी आपण डोल बघितले नाही टाकताना कशी आहे टाकतात ते आता आपण बघणार आहोत. बघा खेकडी वाजले बघा तिकडे बघा, लाल कलरचा डोल. आपण आता हे दुसरं डोल टाकणार. सकाळी आपण आता आणणार होता, त्यामुळे आता आपण आता बघतोय बघा डोल कसं टाकतात. डोल टाकायला सुरुवात केली आहे दुसऱ्यांदा.
उघडा
ते सोडायला लागते डोल. सुरुवात केली बघा. ते रस्सी परत सोडली जाणार आतमध्ये. दोन्ही बाजूला सारखी रस्सी ठेवून सोडावी लागते बघा. इकडे म्हणजे निशाणी असते, त्या निशाणीपर्यंत दोन्ही बाजूला सारखी सोडावी लागते. आता इकडे मच्छी निवडायला सुरुवात करणार. हे बघा मयार बघा, बापरे केवढा आहे. सेवन बघा, टाका त्याला. बघा, मच्छी निवडायला सुरुवात केली इकडे. आता इकडे वेगवेगळे मच्छी बाजूला करणार. इकडे खेकडे अलग करणार, सेवन अलग करणार आणि दुसरी सेलवेल मच्छी असेल ती अलग वेगळे करणार. इकडे या बाजूला बघा दिसेल. बघा खेकडे मस्त बघा आले बघा, लालवाला
शॉर्टिंग करायला बसलोय आणि सर्व मावराने वेगळा काढतोय बघा. चैती आहे ना चालू वेगळी काढतोय, हे टायनी वेगळी काढताय आणि मिक्स मावरा वगैरे सगळं वेगवेगळ्या साईडला काढायचं आपण. आणि सर्व शॉर्टिंग करायला बसतो.
बघताय
कशा प्रकारे शॉर्टिंग करतात नाही बघा तुम्हाला दिसेल.
दिसेल बघा. एक खेकडा एक साईडला काढलाय त्याने आणि छोटे kolambi बाजूला आहे, मिक्स वगैरे
अशा प्रकारे टायनी वगैरे ना साईडला काढायची.
साईडला काढा. हे बघा, हे टायनी आहे ना, हिला टायनी म्हणतात.
हा
आणि ही मोठी, ही कुठली मोठी वाली चालू आहे ना.
चालू.
हे बघा इकडे थोडीशी निवडून झालेली आहे. इकडे टायनी म्हणतात ना हिला. आणि अजून थोडी बाकी आहे मच्छी इकडे निवडायची. बघा इकडे एक मोठी kolambi आहे, इकडे छोटीशी आहे इकडे. बघा इकडे टायनी आहे नंतर इकडे मच्छी मिळाली बघा, ती आहे तिकडे आहे. वेगवेगळ्या प्रकारची मच्छी आहे. kolambi पण प्रकार असतात त्याच्यामध्ये. हे बघा, हे सगळ्यात मोठी kolambi.
हे बघा, फायनली सगळे निवडून झाले आहे. पहिल्या डोळीची मच्छी बघा, एवढी मिळाली आहे. आता धुतात पाण्यामध्ये. पहिल्या डोळीची सर्व मच्छी आहे, एकाच डोलीची मस्त मच्छी मिळायला एकदम. तेव्हा तिकडे दुपारच्या जेवणाची तयारी चालली आहे. तिकडे मच्छी खातात बघा, ताज्या मच्छीचं कालवण म्हणत आहे इकडे. दुपारच्या कालवणाची जेवणाची तयारी चालली आहे इकडे. मच्छी बाजार मस्त कालवण बनवणार ताज्या मच्छीचं. हे मच्छीचं कालवण होतं हे स्पेशल कुक आहे.
जेवणाची तयारी, या जेवायला या. मसाला द्या, मसाला द्या लवकर.
हे बघा, जेवणाची तयारी झाली. वा, जेवायची तयारी झाली, आता जेवायला बसतो आम्ही.
बघ, जेवायला केलंय बोंबील आणि पाला, पाला माशाचं कालवण केलेलं आहे.
हे बघा.
हा पाला मासा आहे आणि इकडे बोंबील आहे.
जेवायला या.
मित्रांनो, या जेवायला. बोटीचं जेवण एकदम टेस्टी असत आहे. मॅक्झिमम 2.5-3 तासानंतर दुसरी डोल उचलतोय, तर आपल्याला समजेल या दुसऱ्या डोलीला काय मावरा आहे ते.
परत एकदा सुरुवात झाली आहे दुसरी डोल ओढायला. आता बघूया, थोड्या वेळाने समजेल आपल्याला दुसऱ्या डोळीमध्ये किती मच्छी आलेली आहे ते आणि कोणत्या कोणत्या प्रकारची मच्छी आहे ते. आता हे आलेले मच्छी, त्यामध्ये चिखल पण असतो, तेव्हा धुण्यासाठी आता बघ कसं धुतात बघा कशी मच्छी समुद्रामध्ये. असं जाळं सोडून मग असे थोडी फास्ट चालवली जाते बोट. आणि मग बघा चिखल बघा किती निघतो पाठीमागे. ते पूर्ण मच्छी धुवून निघेल.
फोटो काढतो संध्याकाळी जेवायला.
बघा, मच्छी मस्त आले बघा थोडा. हो हो, वा, थोडी मच्छी आहे बघा. बघा, परत एकदा दुसऱ्या डोळीचा जो मच्छी आहे ती आता निवडायला सुरुवात केली बघा इकडे. तर दुसऱ्या डोळीला एवढी मच्छी मिळाली आपल्याला बघा.